वर्षीय चिमुकलीचा विनयभंग, 21 वर्षीय युवकाविरुद्ध पोक्सो अंतर्गत झाला गुन्हा दाखल. बोराखेडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका 12 वर्षीय मुलीसोबत चीड आणणारी घटना घडली आहे. गावातील एका तरुणाने पाठलाग करून तिचा विनयभंग केल्याची तक्रार बोराखेडी पोलिसात देण्यात आली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी श्रीकृष्ण सोनोने वय वर्षे 21 या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तक्रारीनुसार पीडित 12 वर्षीय मुलगी गावातील किराणा दुकानात सामान आणण्यासाठी गेली असता गावातीलच श्रीकृष्ण सोनोने या युवकाने तिचा पाठलाग केला. त्यानंतर पीडितेला एका पडक्या घरात ओढून तिला वाईट उद्देशाने मिठी मारली. यावेळी पीडित मुलीने आरडाओरड केली असता आरोपी श्रीकृष्ण सोनोने याने तिला जीवे मारण्याची धमकी दिली, असे तक्रारीत नमूद केले आहे. प्रकरणी बोराखेडी पोलिसांनी श्रीकृष्ण सोनोने याच्यावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात महिला अत्याचाराच्या विविध घटना उघडकीस आल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.